तर महाविकास आघाडीचे गुहागर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार भास्कर जाधव यांनी प्रचारादरम्यान दलित समाजाबाबत चुकीचं विधान केलं असा आरोप करत वंचित बहुजन विकास आघाडी यांनी भास्कर जाधव यांच्या निषेधार्थ चिपळूण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर वंचित समाजाचे कार्यकर्ते मुंडन करायला बसलेले पाहायला मिळालं. यामुळे संपूर्ण परिसरातील वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. आमदार भास्कर जाधव यांच्या विरोधात आंदोलन करणारे वंचित बहुजन विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष विकास अण्णा जाधव यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आचारसंहिता प्रतिबंधात्मक आदेश असताना देखील काय बेकायदेशीररित्या जमाव केल्याप्रकरणी पोलिसांनी विकास अण्णा जाधव यांना अटक केली आहे आणि आंदोलकांवरती देखील गुन्हा दाखल करायला सुरुवात केली.
आणि त्या वर्दीमध्ये कोणती वाडी, कोणता गाव, कोणता माणूस राहायचा नाही त्या वर्दीमध्ये यायचा. मग आज तुमची परिस्थिती अशी का झाली? याचा अर्थ असा, भास्कर जाधव म्हणतात मी नाही, याचा अर्थ असा आहे की त्यावेळचे महार आता बौद्ध झालेत आणि म्हणूनच यदा कदाचित आजची परिस्थिती, इथली उपस्थिती कमी दर्शवते. आणि म्हणून आमचे दोन जे बुद्धिस्ट आले होते, जयभीमवाले होते, ते तात्काळ तिथून निघाले आणि कळबटवाडीमध्ये जाऊन सांगितलं नागरिकांना. आणि बघता बघता ही सगळी वाक्य अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पसरू लागल्या. माझा आजच्या दिनी भास्कर जाधव सांगणं आहे की आपण चिरीमिरी छोट्या मोठ्या मिटिंगा घेता आणि सांगता बौद्ध समाजावर किती उपकार केले. अरे भाडखाव, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यावर किती उपकार केलेत हे तरी भडव्या कधीतरी सांगायला शिक. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुझ्यासारखा कातळ खोदणाऱ्याला, तुझ्यासारख्या चिऱ्या वाहणाऱ्याला, तुझ्यासारख्या शेताच्या बांधावर बसून भलरी म्हणणाऱ्याला, तुझ्यासारख्या गुंड गाव गुंड माणसाला, तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाला, तुझ्यासारख्या ज्याला नाती गोती समजत नाही, त्याला लहान मोठं समजत नाही, त्याला शेतकरी समजत नाही, त्याला अधिकारी वर्ग समजत नाही, त्याला विद्यार्थी समजत नाही, त्याला विकास कामं कळत नाही, अशा भुरट्या माणसाला, अशा भुरट्या माणसानं बाबासाहेबांच्या घटनेचा आधार घेऊन लोकांना उल्लू बनवून लोकांच्या मताचा वापर घेऊन ज्या पक्षात जाईल तिकडं माझी लोक आहेत असं समजून आज कुठल्या कुठल्या पदावरती विराजमान झाला भास्कर जाधव. आणि आमच्या लोकांना सांगतो मी बौद्धांबरोबर काय केलं, मी अस्पृश्य होतो तेव्हा काय केलं. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी उभं आयुष्य वेचलं, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पुरं आयुष्य वेचून या समाजाला उभं करण्याचं काम केलं, या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने आज आम्ही शिकलो, सवरलो, मोठं झालो, या समाजाला ज्या पद्धतीने तू नजरेने बघतोस, ज्या पद्धतीने तुझ्या बघण्याची दृष्टी आहे ती तीच आहे जी मनुस्मृतीमध्ये दिलेली आहे, मनुवाद्यांनी लिहिलेली आहे, पुरातन लोकांनी लिहिलेली आहे, त्याच्या समर्थात तू भाष्य करतो. आज आम्ही तुला दाखवू महार काय चीज आहे. आज तुला आम्ही दाखवू तुझ्या म्हणण्यानुसार महार चीज काय आहे. महाराणी जे जे लढे लढलेत, महाराणी जे जो संघर्ष केलाय, महाराणी ज्या ज्या पद्धतीने संघर्षाची.